ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आपण अनेकदा ऐकतो की आपलं नशीब, आपली नियती आपल्या कर्मावर अवलंबून असते.
हो, अगदी.
पण श्रीअरविंदो यांच्या विचारात एक वेगळा म्हणजे खूप इंटरेस्टिंग पैलू आहे.
बरोबर.
ते म्हणतात की आध्यात्मिक मार्गावर एक वेगळी शक्ती काम करते, ईश्वरी कृपा, आणि ती आपल्या नियतीला कलाटणी देऊ शकते. तर आज आपण श्रीअरविंदो यांच्या कर्म आणि कृपा, आध्यात्मिक नियती यातीलच गुंतागुंतीच्या पण तितक्याच रंजक विचारांवर बोलूया.
नक्कीच. यात आपण पाहू की नियती म्हणजे काय, कृपा नक्की कशी काम करते.
आणि हो, आध्यात्मिक अपयशाचं खरं कारण काय असू शकतं.
अगदी बरोबर. तर सुरुवातीला हे पाहू की सामान्यतः नियती म्हणजे काय, म्हणजे अज्ञानाच्या अवस्थेत. जोपर्यंत व्यक्ती अज्ञानात आहे, म्हणजे सामान्य जीवनात आहे, तोपर्यंत नियती म्हणजे काय, तर त्याच्या भूतकाळातली कर्म, सवयी, त्याचे विचार, त्याचे ऊर्जा या सगळ्याचा एकत्रित परिणाम.
म्हणजे एक प्रकारची गोळाबेरीज.
आपल्या बाहेरच्या जीवनाला आकार देत असते, आपल्या घटनांना, अनुभवांना.
अच्छा, म्हणजे जसं आपण भूतकाळात वागलो, विचार केला, त्याचेच परिणाम म्हणजे आपली आजची नियती. हे झालं सामान्य माणसासाठी.
बरोबर.
पण मग जेव्हा कोणी आध्यात्मिक मार्गावर चालायला लागतं तेव्हा काय होतं? हे सगळं बदलतं का?
हो, म्हणजे खरी इंटरेस्टिंग गोष्ट इथे सुरू होते.
काय होतं?
आध्यात्मिक साधकाच्या बाबतीत एका नवीन शक्तीचा प्रभाव सुरू होतो.
ती म्हणजे कृपा.
अगदी, ईश्वरी कृपा. ही एक उच्च शक्ती आहे जी कर्माच्या सामान्य नियमांच्या पलीकडे जाऊन काम करते असं म्हणता येईल.
कर्माच्या पलीकडे.
हो, ती साधकाला त्याच्या प्रकृतीच्या, म्हणजे त्याच्या स्वभावाच्या, त्याच्या सद्यस्थितीच्या मर्यादा ओलांडायला मदत करते.
अच्छा. आणि यामुळे काय होतं की ती जुनी कर्मावर आधारित नियती मागे पडायला लागते, तिचा प्रभाव कमी होतो.
अरे वा, म्हणजे कृपा कर्माच्या नियमाला एका अर्थी ओव्हरराईड करते किंवा बदलवते.
हो, ओव्हरराईड करते किंवा बदलवते असं म्हणता येईल. इथे मग त्या साधकाची एक वेगळी आध्यात्मिक नियती तयार व्हायला लागते.
आध्यात्मिक नियती.
हो, आणि ही नियती ठरते ईश्वरी इच्छेनुसार किंवा ईश्वरी निवडीनुसार.
ओके.
ही नियती भविष्यातल्या आध्यात्मिक पूर्ततेबद्दल म्हणजे ध्येयप्राप्तीबद्दल खात्री देते.
म्हणजे हमी असते की ध्येय गाठणारच.
हो, खात्री असते. मग प्रश्न उडतो तो फक्त वेळेचा, किती वेळ लागेल आणि मार्गात येणाऱ्या अडचणींचा.
अडचणी, इथेच मग त्या विरोधी शक्तींचा संबंध येतो का? तुम्ही उल्लेख केला होता.
अगदी बरोबर. इथेच विरोधी शक्ती, अपोजिंग फोर्सेस येतात.
काय असतात नक्की या विरोधी शक्ती? बाहेरून येतात की आतूनच?
दोन्ही असू शकतात. ह्या विरोधी शक्ती म्हणजे आपल्याच आतल्या किंवा बाहेरच्या जगातल्या अशा प्रेरणा किंवा परिस्थिती ज्या आपल्याला आपल्या आध्यात्मिक ध्येयापासून दूर खेचण्याचा प्रयत्न करतात.
कशा प्रकारे?
त्या आपल्या भूतकाळातल्या दुर्बलता, म्हणजे आपल्या प्रकृतीतील कच्चे बाजू ओळखतात आणि त्यावर हल्ला करतात.
आपल्या वीकनेसेसवर?
हो. त्यामुळे काय होतं की आपल्या प्रगतीचा वेग मंदावतो किंवा ध्येय गाठायला उशीर होतो, अडचणी येतात.
मग जे आध्यात्मिक मार्गावर अपयश येतं कधी कधी, ते या विरोधी शक्तींच्या हल्ल्यांमुळेच येतं का? त्या इतक्या प्रभावी असतात?
नाही. आणि हा श्री अरबिंदोंच्या विचारांमधला अत्यंत महत्वाचा, म्हणजे खूप क्रुशियल पॉइंट आहे.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की अपयश थेट या शक्तींच्या हल्ल्यांमुळे येत नाही. म्हणजे त्या कारण आहेत, पण मूळ कारण नाही.
मग मूळ कारण काय?
खरं कारण वेगळंच आहे. अपयश तेव्हा येतं जेव्हा व्यक्ती, म्हणजे साधक, स्वतःहून त्या विरोधी शक्तींची बाजू घेतो.
स्वतःहून बाजू घेतो म्हणजे काय नक्की? समजावून सांगात?
म्हणजे असं की व्यक्ती आपल्या आध्यात्मिक ध्येयांना विसरून किंवा कमी महत्त्व देऊन आपल्या प्राणिक इच्छांना जास्त महत्त्व देऊ लागते.
प्राणिक इच्छा म्हणजे काय?
प्राणिक इच्छा म्हणजे आपल्या स्वार्थी आकांक्षा, मोठेपणाची हाव, लोभ, मोह, अधिकार गाजवायची इच्छा. म्हणजे ज्या इच्छा मी आणि माझे याभोवती फिरतात.
अच्छा, म्हणजे इगोसेंट्रिक डिझायर्स.
हो, अगदी. जेव्हा साधक या इच्छांना खतपाणी घालतो, त्यांची निवड करतो, तेव्हा तो एक प्रकारे त्या विरोधी शक्तींनाच मदत करत असतो, त्यांचीच बाजू घेत असतो.
बापरे.
आणि यामुळे अपयश येतं. हा विचार खूप वेगळा आहे, कारण तो अपयशाची जबाबदारी पूर्णपणे साधकावर टाकतो, बाहेरच्या शक्तींवर नाही.
वाह, म्हणजे अपयश हे बाहेरच्या हल्ल्यांपेक्षा आपल्या आतल्या निवडीमुळे येतं, आपल्या चुकीच्या प्राधान्यामुळे येतं.
बरोबर.
हे सगळं ऐकून एक गोष्ट तर स्पष्ट होते की नियती, विशेषतः आध्यात्मिक साधनेत, काही दगडावरची रेघ नाहीये, ती बदलू शकते.
हो, नक्कीच. ईश्वरी कृपा त्यात हस्तक्षेप करू शकते, बदल घडवू शकते आणि ती जुनी कर्माधारित नियती मागे पडू शकते. आणि हे सगळं आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नाकडे किंवा विचाराकडे घेऊन जातं.
कोणता विचार?
तो असा की जर अपयशाचं मूळ कारण आपल्या आतल्या प्राणिक इच्छांना, म्हणजे त्या स्वार्थी इच्छांना प्राधान्य देणं असेल, तर मग या इच्छांना, म्हणजे आपल्यातला हा लोभ, ही आकांक्षा, ही मोठेपणाची हाव, यांना स्वतःमध्ये स्पष्टपणे ओळखणं हाच कदाचित कृपेला स्वीकारण्याचा आणि आपली आध्यात्मिक दिशा खऱ्या अर्थाने बदलण्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा असू शकेल का?
खरंच यावर विचार करायला हवा, स्वतःच्या आत डोकावून बघायला हवं.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.